मी इथे interview देते किंवा सीन करत असते तेव्हा ती तिच्याबरोबर राहते आणि ती ऍक्च्युली खूपच छोटी आहे, त्यामुळे तिला फक्त फीड करायचंय. अमितनी सोन्याचं गोल्डचं कॉईन आणि इतक्या गोष्टी कंटिन्युअसली कोणीतरी आज आजीने फ्रॉक आणलेला, त्यामुळे काही काही बायका अशा बायकांच्याच जास्त कॉमेंट्स होत्या की एवढी काय पैशांची गरज आहे वगैरे वगैरे व्हॉटेवर. संध्याकाळच्या नाश्त्याला मला वडापाव खावासा वाटला तर अमित वडापाव मागवायचा किंवा माझ्यासाठी स्पेशली भेळ यायचीच.
वा.
तिच्या बाबाने सांगितलं की जोवर ती ठरवत नाही ना की तिला काम करायचंय सिरियलमध्ये किंवा कुठेही काहीही, जोवर ती म्हणत नाही ए मम्मा मला पण असं करायचं टीव्हीवर दिसायचं, तोवर आम्ही तिला दाखवणार नाही.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम. ठरलं तर मग या मालिकेच्या सेटवर आली आणि या मालिकेच्या सेटवर आल्यावर मला जी व्यक्ती भेटली आहे त्या व्यक्तीने मला तिच्या छोट्याशा वृंदाला देखील ओळख करून दिली आहे तिची. सो अशी मोनिका माझ्यासोबत आहे. कशी आहेस?
एकदम मस्त. तुला भेटून इथे खूप दिवसानंतर बघून खूप छान वाटतंय.
मला खरं तर खूप छान वाटलं. माझ्यासाठी हे आजचं सरप्राईज होतं की तू असशील हे मी अंदाज लावलेला, पण वृंदालाच घेऊन तू आली आहेस. एवढी क्यूट आहे ती. पण मला एक सांग की तुझी तर धावपळ सुरूच आहे, तिचीही तुझ्यासोबतच?
हो, म्हणजे प्रॅक्टिकली मी तुला सांगू का की माझं शूट ना 9 ते 10 दिवस असतं महिन्यातलं, पूर्ण महिना 30 दिवस नसतं. आणि 9 ते 10 दिवस मग मी तिला माझ्याबरोबर घेऊन येते. माझ्याबरोबर एक श्वेता म्हणून आहे, माझी मदत जी करते आणि ती ओव्हरऑलच तिच्याकडे बघते आणि खूप छान राहते. त्यामुळे आत्ता मी इथे interview देते किंवा सीन करत असते तेव्हा ती तिच्याबरोबर राहते आणि ती ॲक्च्युली खूपच छोटी आहे, त्यामुळे तिला फक्त फीड करायचंय आणि झोपवायचंय. एवढा आत्ता खेळ आमचा चालू आहे. जेव्हा ती 6 महिन्याची किंवा दिवाळीनंतर मी सांगितलं की मग त्याच्यानंतर मग मी तिला घरी ठेवणार आहे. मग मी ती रांगायला लागेल किंवा खेळायला लागेल, वस्तू धरायला लागेल, त्याच्यानंतर मग मी तिला नाही आणणार. पण तोवर मी आणते आणि ती खूपच छान राहते आणि सगळ्या माणसांनी इथे खूप नेचरमध्ये पण आहे, खूप माणसं पण दिसत आहेत, त्यामुळे तिच्यासाठी चांगलंच आहे असं मला तरी वाटतं.
पण आता वृंदाला सेटवर घेऊन येते, सगळेच जण तिचे लाड करतात आणि मला असं वाटतं तुझेही खूप लाड करतायत तिथे सगळे. सो हे सगळं आता किती एन्जॉय करतेस?
खूप मला ना तिचे असे लाड होतील म्हणजे एक्सपेक्टेडच नव्हतं. प्रत्येकजण आपली डेस्टिनी घेऊनच येतं, पण आहे ना तिच्यासाठी म्हणजे अगदी मी सांगायचं झालं तर कार सीट घेऊन दिली आहे, त्याच्यानंतर सोन्याचे कानातले, अमितनी सोन्याचं गोल्डचं कॉईन आणि इतक्या गोष्टी कंटिन्युअसली कोणीतरी आज आजीने फ्रॉक आणलेला, आमची क्रिएटिव्ह अवनी ती मधून काहीतरी ड्रेस घेऊन येते, असं कंटिन्युअसली तिला गिफ्टिंग चालू आहे ना. मला कधी कधी दडपण येतं की एवढी लोकं तिला इतकं प्रेम भरभरून करतायत तर मला काय रिपे करायला लागेल का, किंवा मी काही चुकून काही बोलायला नको, इतकं मला हे येतंय. पण ती तिची जी डेस्टिनी घेऊन आलेली आहे आणि आता आमचे असिस्टंट पण आहेत, ते पण तिला म्हणतात की काय नशीबवान आहेस, एवढ्या लहान वयातच तुला सेटवर त्या मानाने बोललं जातं त्या ह्याने. त्यामुळे तिचं तिचं पण नशीब असेल, ती तिचं तिचं घेऊन आली आहे, तर काय मज्जा आहे तिची पण.
पण मला सांग की आता खूप दिवसांनी, खूप महिन्यांनी सेटवर आली, तो पहिला दिवस कसा होता?
पहिला दिवस ना, लकीली पहिला दिवस माझा आणि प्रियाचा एवढाच त्यांनी सीन ठेवलेला. तुला सांगू, असं प्रोडक्शन मिळणं ना खूपच नशीब लागतं, भाग्य लागतं. त्यामुळे त्या बाबतीत मी लकी आहे की मला प्रोडक्शन आणि चॅनल दोन्ही लोकांनी इतकं जास्त सपोर्ट केलं. मी सांगितलं की मी 7 ते 10 ते 7च काम करणार, त्याला ॲग्री झालेत, कारण की मी तिला घेऊन येणार, कारण की ट्रॅफिक लागतं घरी जाताना किंवा येतानाही. माझ्याकडे जी 12 तासाची मुलगी आहे श्वेता, तर तिला तिच्या घरी पण बाळ आहे, सो तेही बघायला लागतं. सो हे सगळं मी कंडिशन सांगितल्यावरही त्यांनी सांगितलं की ओके, आपण करू शकतो, तू ये, आपण करूया, ह्या कॅरेक्टरची तशी गरज आहे, त्यामुळे तू ये. आणि पहिल्या दिवशी माझा आणि प्रियाचा एकच सीन होता, तेवढा सीन केला मी. माझी बहीण, माझा मिस्टर चिन्मय आलेला आणि आम्ही अशी अख्खी पलटण इथे आलेलो आणि सीन केला आणि त्यांनी माझं 2 तासात पॅकअप केलं. त्यामुळे मला असं झालं ओके, इझी केलंय त्यांनी. त्यामुळे मला तिथे इन्स्पिरेशन मिळालं की हा, हे मी हँडल करू शकते. त्याच्यानंतर आता मध्ये जे चोरोटीचं झालं होतं शूट, तेव्हा थोडंसं हेक्टिक झालं, कारण की त्या दिवशी पूर्ण माझंच शूट होतं. पण अदरवाईज माझे 2 सीन 3 सीन असंच असतं ज्यामध्ये मला खूप दडपण येईल असं नाही आता. त्यामुळे मला काम करायला खूप मज्जा येते.
पण अस्मिताला किती मिस केलंस ग या दिवसात?
ॲक्च्युली मी मिस करण्यापेक्षा लोकांनी खूप मिस केलंय, कारण की मी जॉईन झाल्यानंतर एक फोटो टाकलेला की भाग्य लागतं असं काम करता येणं, त्याच्यावर जी काही लोकांनी मला कॉमेंट्स केल्यात, खूप निगेटिव्ह कॉमेंट्स पण आहेत आणि मला असं वाटतंय की 30% निगेटिव्ह आहेत, 70% इतके पॉझिटिव्ह कॉमेंट्स आहेत की तू काम करतीयेस. कारण की मी 2 महिन्यातच सुरू केलं, म्हणजे ती 2 महिन्याची झाल्यानंतरच काम सुरू केलं. त्यामुळे काही काही बायका, अशा बायकांच्याच जास्त कॉमेंट्स होत्या की एवढी काय पैशांची गरज आहे वगैरे वगैरे व्हॉटेवर. पण काही DMs मला आलेत की ज्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की तू जे करतेस ते खूपच इन्स्पिरेशनल आहे, खूप मोटिवेशनल आहे आणि हे करत राहा, लक्ष देऊ नकोस अशा कॉमेंट्सकडे. त्यामुळे मी अस्मितापेक्षा मी कामाला खूप मिस करत होते, कारण की मला काम करण्याची खूपच आवड आहे, सवय आहे. पण लोकांनी मला अस्मिता हे विसरू दिलेलं नाहीये कॅरेक्टर. त्यामुळे ते परत मला आता काम करताना, जॉईन करताना इतकी मजा आली ना की लोक वाट बघतायत त्या कॅरेक्टरची. किती निगेटिव्ह असले, पॉझिटिव्ह असले, कॉमेंट्स तर आहेत ना. त्यामुळे मला जॉईन करताना असं झालं की अभी कुछ तो करेंगे. आणि आता सुरू पण झालंय.
हो, पण मला आता हेच विचारायला आवडेल की जे तू आता रिअल लाईफमध्ये अनुभवलं ते आता रील लाईफमध्ये अनुभवतेस.
हो यार.
सो त्या आठवणी किती, एखादी अशी आठवण सांग की जी तुला आत्ता खूप आठवते आणि तू सगळ्यांसोबत शेअर पण करतेस.
इथे ना सगळ्यात मोठं माझं डोहाळे जेवण झालेलं आहे. म्हणजे पूर्ण प्रेग्नन्सी माझे लाड तर झालेच आहेत, कारण की मी फुल टाईम काम केलं प्रेग्नन्सीमध्ये. लवकर सोडा, उशिरा सोडा असलं काही मी नाही केलेलं. त्यामुळे संध्याकाळच्या नाश्त्याला मला वडापाव खावासा वाटला तर अमित वडापाव मागवायचा किंवा माझ्यासाठी स्पेशली भेळ यायचीच.
वा.
तर हे तर व्हायचं. पण डोहाळे जेवण जे काही ह्यूज झालं, आम्ही करताना खूपच म्हणजे मला सरप्राईज होतं, पण ते आम्ही खूप छोटेखानी बायका बायकांमध्ये केलं, पण ते अख्ख्या महाराष्ट्रामध्ये इतकं वेगवेगळ्या पोर्टल्सवर छान पद्धतीने दाखवण्यात आलंय ना, ते तसंच्या तसं आता इथे होईल की नाही मला माहित नाही. पण मला असं आहे की जे माझ्या रिअल लाईफमध्ये झालं ते मला रीलमध्ये पण जर मिळालं, मला वाटतं त्याच्यापेक्षा जास्त होईल ज्युनियर्स आणि सगळं बोलून, पण तसं करता आलं तर खूप मजा येईल आणि तसं करण्याचा प्रयत्न करू.
हो.
आता बघू काय एक्झॅक्टली घडणार आहे मला माहित नाही, पण तो कार्यक्रम डोहाळे जेवणाचा मे बी छान होऊ शकतो.
येस, पण आपण रेड कार्पेटवर बोललेलं ना तेव्हा तू तुझ्या बेबीला मेसेज दिलेलास रेड कार्पेटवर. आता मला सांग की वृंदाची आत्ता जन्म घेतल्यानंतरची पहिली एक आठवण कोणती आहे?
पहिली आठवण वृंदाची ऍक्च्युली ती इतकी छोटी आहे ना की पण आता प्रत्येक आई वडिलांना ना स्वतःच्या बाळाचं खूप कौतुक असतंच, पण मला वृंदाबद्दल हे सांगायचं की ना अगं ती इतकी समजूतदार आहे ना, म्हणजे ती अजिबात चिडकी नाहीये, किरकिर तर अजिबात नाहीये, ती व्यवस्थित झोपते.
येस. हो.
1.25 महिना झाल्यानंतर तिची पूर्ण रात्रीची सायकल झोपायची आहे आणि मला C-सेक्शन झाल्यामुळे आणि मी तिला फीड करतेय त्यामुळे बॉडीचा थकवा खूप आहे होता म्हणजे तेव्हा मला, तर तिने मला अजिबात त्रास दिला नाही ग. तर तेव्हा मी काय बोलले होते मला आता आठवत नाहीये, पण ती ज्या पद्धतीने ह्या सगळ्या गोष्टींना कोपअप करतीये आणि ती ऍडजस्ट होतीये हेच माझ्यासाठी खूप आहे आणि खूप समजूतदार आहे. म्हणजे मला आता असं तरी वाटतंय की त्या 3-4 महिन्याची, 4 पण नाही 3च महिन्याची आहे, पण शांत आणि समजूतदार आहे आता, असं मी तिच्याबद्दल सांगू शकते तुला.
हो, पण आता मला विचारायला आवडेल की अस्मिता जे आता कॅरेक्टर आहे ते आम्हाला खूप नरम गरम दिसतंय, म्हणजे असं खूप पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह होत चाललं असं दिसतंय. सो असं काय होतंय की आता काही ट्विस्ट आणणार आहेस अजून?
<laughs> पॉझिटिव्ह तर हे बघ, सुरुवातच सिरियलची अशी होती की सायली ही आम्हाला तिच्याकडे कन्वर्ट म्हणजे तिच्या बाजूने करते आणि तन्वी जी आहे ती खोटी आहे हे प्रूव्ह होणार, त्याची आता सुरुवात झाली आहे.
हो.
त्यामुळे त्याच्यामध्ये पहिले बाबा आणि आता मी, आता मला तिचं खरं रूप दिसल्यामुळे हळूहळू हळूहळू मी सायलीच्या बाजूने होईन हे असं मला वाटतंय तरी, आणि व्हायला तर पाहिजेच, कारण की आता 3 वर्षाचा प्रवास आहे हा, एवढ्यात तर माणूस कळतोच कोणत्याही माणसाला.
हो.
त्यामुळे मे बी अस्मिताला सायली कळाली असेल आणि तसंच तो सीन जो झालाय की ती बावळट असेल, बिंडोक असेल, पण नीचपणा करणाऱ्यातली नाहीये, हे अस्मिताला कळलंय. त्यामुळे आता ती सायलीच्या बाजूने होईल आणि पॉझिटिव्ह होईल की नाही मला माहित नाही, पण सायलीच्या बाजूने तर नक्की असेल.
येस, पण आता मला असं वाटतं की आता प्रेक्षक पण तुझ्या बाजूने होतील, कारण की सगळ्यांना असं होतं की सायलीची बाजू कोणीतरी घ्या आणि अस्मिताने घेतली म्हणजे आता सगळी बाजी पलटूनच जाणार आहे.
हो, पलटून जाईलच. आणि लोकांपेक्षा मला जास्त आनंद होतोय, कारण की सायली हे कॅरेक्टर इतकं छान आणि इतकं गोड केलेलं आहे ना की जेव्हा मी सीन करायचे ना ॲज अ मोनिका, म्हणजे अस्मिता, पण मोनिका माझ्यातली ना इतकं तिला वाईट वाटायचं ना, तर मला डिरेक्टर सर मला नेहमी सांगायचे, no no no, think about Asmita, Asmita कसा विचार करेल ह्याचा विचार करून सीन कर. सर नाही हो, असं कसं करेल कोणी, अगं ते लिहून आलंय, आपल्याला करायचंय, असा विचार कर, अस्मिता कसा विचार करेल, मग मी तसे सीन करायचे. आता मला इतका आनंद होतोय की अस्मिता पण सायलीच्या बाजूने आहे, तर तसा विचार करून आता मला सीन करायला लागतील. जे माझं आणि जुईचं जे बॉन्डिंग आहे, जे आमचं कनेक्शन आहे, ते मला तिथे इम्प्लिमेंट करता येईल.
येस, पण आता चोरोटी भरली, आता लवकरच डोहाळे जेवण पण होतील. मला एक सांग, तुला खऱ्या आयुष्यात कोणते डोहाळे सगळ्यात जास्त लागले?
खरं सांगू का, मला डोहाळेच लागले नाही ग, अजिबातच डोहाळे. माझी प्रेग्नन्सी अशी पटकन गेली, मे बी मी काम करत होते आणि I don't know काय, मी फार एन्जॉय नाही केलं, मला खूप त्रास होत होता मे बी, कारण की पहिले 3 महिने खूपच मला त्रास झाला.
हो.
तर डोहाळे ॲज सच काही नाही लागले, पण मी डोसा आणि इडली भरपूर खाल्लेलं आहे बाबा.
पण आता किती तारांबळ होते.
खूप खूप. It's not a easy task. आई होणं हा अजिबात इझी टास्क नाही आहे, कारण की मला घरातलंही बघायला लागतं. ऑफकोर्स माझ्याकडे हेल्प आहे, पण स्वयंपाक मी माझा करते, कारण की कुकिंग मला जाणार नाही, त्यामुळे स्वयंपाक मी करते. परत वृंदाचं पण ओव्हरऑल सगळं बघायला लागतं. जेव्हा शूटवर येतो तेव्हा तिची बॅग पॅक करणं, माझी डबा, कारण की मी बाहेरचं फार काही खात नाही. बाहेरचं माझे खूप इंस्टाग्रामच्या स्टोरीज असतात की मी इकडे जाते तिकडे जाते, पण तिथे जाऊनही मी काय हेल्दी ऑप्शन्स आहेत, म्हणजे सारडो ब्रेड किंवा अवकाडो टोस्ट किंवा एगचं काहीतरी असं खाते मी. छोले भटुरे, पावभाजी असं काही खात नाही. कधी खाल्लं तर आईस्क्रीम खाल्लं, अशा ह्याच्यामध्ये. त्यामुळे अनहेल्दी न खाण्याकडेच माझं, कारण की मला परत फीडिंग थांबलं की मला पटकन माझ्या शेपमध्ये पण यायचं आहे आधीच्या ह्याच्यामध्ये, आणि त्याची जर्नी आता सुरू करायला लागेल, कारण की मी 9 महिन्याचा मी टार्गेट ठेवलेलं आहे. 9 महिने मी प्रेग्नंट होते, 9 महिने बॉडीला पण रिकवर करायला, त्यामुळे आता ती जर्नी मला सुरू करायला लागणार.
पडेल. हो.
त्यामुळे ते सगळं बघा, मग मी प्रोटीन किती खातीये दिवसातून, बॅगमध्ये काय काय भरतीये, तिचं डायपर व्यवस्थित भरलेत की नाही, तिला समजा मी सीनमध्ये असेल तर मग मी पंप करून ठेवतीये, मग ते सगळं व्यवस्थित आमचं जे सेटअप आहे तो घेतलाय की नाही, शिवाय मग कारमध्ये पेट्रोल आहे की नाही, <laughs> ट्रॅफिकची वेळ बरोबर आहे की नाही, कारण की आम्हाला 1 तास आधी निघायला लागतं, असं सगळं होतं. खूप तारांबळ होते गं, कशा काय ज्या वर्किंग वुमन आहेत त्या करतात, I don't know, maybe त्यांना हेल्प असते म्हणून, आणि माझ्याकडे थोडी हेल्प कमी आहे, पण टास्क आहे आणि गंमत तर येते. आणि आता परत माझं चाललंय की यूट्यूब चॅनल तर सुरूच ठेवायचं आहे, आणि आणखीन काही करता येईल का, बिझनेस किंवा अशा ह्याच्यामध्ये काही करता येईल का ज्याने मी थोडी आणखीन बिझी राहीन किंवा ऑक्युपाईड राहीन, याचा विचार करणं.
हो.
त्यामुळे तारांबळ खूप होते, पण एक खरं सांगू, खूप मजा आहे.
मजा आहे.
नाहीतर काय लाईफ आहे ना, घरी बसून नुसतं आराम करण्यापेक्षा ना मला हे जे ना हसलिंग ते मला खूप जास्त आवडतं. आणि हे मला I hope Touchwood हे आयुष्यभर मी 60पर्यंत मला हे करता यावं.
नक्कीच. पण आता मला अस्मिताला जेव्हा पुढे काही बेबी दाखवतील तेव्हा मला असं वाटतं वृंदा म्हणूनच ती येऊ दे, हे तरी असं वाटतं तुला असं होऊ शकतं?
अजिबात नाही. कारण म्हणजे बाबा, तिच्या बाबाने सांगितलं की जोवर ती ठरवत नाही ना की तिला काम करायचंय सिरियलमध्ये किंवा कुठेही काहीही, जोवर ती म्हणत नाही मम्मा मला पण असं करायचं टीव्हीवर दिसायचं, तोवर आम्ही तिला दाखवणार नाही. म्हणजे तिचं फेस आता कधी रिव्हील करणार, फेस काय, इतक्या डेंजर बायका असतात काही काही, थोबाड कधी दाखवणार असं वगैरे लिहून <laughs> मला कॉमेंट केलेलं, किंवा फेस कधी रिव्हील करणार.
बापरे!
तर 6 महिन्याची झाली ना ती की मग मी तिला दाखवेनच, कारण की मग मला ब्लॉग्समध्ये पण हे करायचं.
येस.
पण अभिनय किंवा सिरियलमध्ये किंवा कुठल्याही नाटकामध्ये हा तिचा चॉईस असला पाहिजे, कारण की तिला ठरवता आलं पाहिजे. त्यामुळे सिरियलमध्ये I don't think आत्ता तरी मी तिला इन्व्हॉल्व्ह करेन काम करताना, अनलेस अँड अनटिल खूपच काही रिक्वेस्ट असेल किंवा मला अगदी चॅनलमधूनच कोणी काही विचारलं तर मग बघू, पण तो तिचा चॉईस असला पाहिजे.
येस. हो. येस. पण आता अस्मितावर तर प्रेक्षक भरभरून प्रेम करणार आहेत आणि ऑलरेडी करतायत.
ये <laughs>
सो आता तूच सांग की प्रेक्षकांना जाता जाता काय सांगायला आवडेल ॲज अ मम्मी आता जी झाली आहे, जी सगळी तारांबळ तुझी सुरू आहे आणि त्यातून आता सध्या पुन्हा एकदा मालिकेत जो कमबॅक केलाय आणि I think ही पहिलीच मुलाखत आहे त्याच्यात, सो हे सगळं मिस तर तू खूप करत होती जसं तू आल्या आल्या म्हटलंयस.
येस येस येस.
सो आता प्रेक्षकांना काय सांगशील?
Okay, so हा माझा सेटवरचा पहिला interview आहे काम जॉईन केल्यापासूनचा. तर मला हेच सांगायचं की मला मजा येते काम करायला. मी खुश आहे तर वृंदा पण खुश आहे आणि she is a happy child, happy baby. तिला जे हवं ते मला देता येतं, करता येतं, because I am working, because I am earning. आणि ऑफकोर्स हे मी पैसे कमवण्यासाठीच करते, नाहीतर बाळाला का मी इथे घेऊन येणार? पैसे महत्त्वाचे असतात, त्यामुळेच मी काम करते आणि मला हे करायला खूप आवडतंय. त्यामुळे मी हॅपी आहे तर तीही हॅपी आहे. तर काम करताना मला मजा येते, कारण की आता अस्मिता पॉझिटिव्ह होणार आहे. आता मी सांगू नाही, पॉझिटिव्ह होणार आहे, त्यामुळे लोकांचं भरभरून प्रेम मला मिळणारच आहे. पण ज्या लोकांना याबद्दल काय बरं फार आवडलं नव्हतं, त्यांच्यासाठी मला हेच सांगायचं की त्यांना हेच सांगायचं आहे की मला आवडतंय ना काम करायला, मग बाकी काही फरक नाही पडत. आणि माझ्या नवऱ्याला काही प्रॉब्लेम नाही, चॅनलला काही प्रॉब्लेम नाही, प्रोडक्शनला काही प्रॉब्लेम नाही, तर मग हु आर you? तर एनिवेज तुम्ही थोडा विचार करा, माझ्यासारख्या वर्किंग वुमन्स असतात त्यांना सपोर्ट करा आणि सगळ्यांवर प्रेम करा. कशाला कोणता वाईट विचार करायचा आहे. सो अस्मितावर पण असंच प्रेम करा आणि ठरलं तर मग तर एक नंबर आहेच मालिका. त्यामुळे तुमच्या सायलीला मी आता सपोर्ट करणार आहे, त्यामुळे आणखीन माझ्यावर भरभरून प्रेम करा.
Yes, thank you so much आणि ऑल the very best सगळ्याचसाठी तुला.
Thank you so much, thank you.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajjamarathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.